मी सचिन बेलेकर, एक सामाजिक कार्यकर्ता, वंदे मातरम क्रीडांगण इचलकरंजी इथे भगतसिंग गल्ली नंबर पाच मध्ये तीन नोव्हेंबर रोजी एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं होतं. याच्यावर आम्ही अ, माहितीही दिलेली होती अधिकाऱ्यांना. त्यानंतर त्याची बातमी लागलेली. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी पण इथं चौकशी किंवा प्रत्यक्ष बघायला पण आलेले नाहीत. त्यानंतर आज आम्ही अ, भव्य मोर्चा महिलांच्या सगळं या भागातील सर्व महिलांच्या सगळं सगळ्यांना घेऊन मोर्चा काढलेलो. त्यानंतर आज अधिकारी येऊन चेक करून गेले रस्ता किती निकृष्ट दर्जाचा आहे. आज तुम्हाला पाहता येते तर या रस्त्यामध्ये खडीमध्ये डांबरच कुठं दिसत नाही. हाताने हा रस्ता उकरण्या उकरला जातो इझिली. त्यानंतर या भागामध्ये एवढे वयस्कर महिला आहेत किंवा अपंग महिला आहेत, त्यांना रोज इथून यायला जायला एवढा त्रास होतो, तरी प्रशासन ह्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा ठेकेदार या ठिकाणी दुर्लक्ष करतो. आणि माझी एक नम्र विनंती आहे की जेवढ्या लवकरात लवकर चांगला हा उकरून रस्ता नीट चांगलापणे करून द्यावी हीच विनंती आहे माझ्याकडून. म- महिलांना पण इथे काय अडचण आहेत एक दोनच शब्द त्यांनी पण सांगतील.
अ, आम- आम्हाला चालता फिरता येईना. मी दोन्ही पायांनी अपंग असल्यामुळे मला तर खूपच त्रास व्हायला लागलाय आणि माझ्या घरामध्ये पण म्हातारा माणूस आहे, त्याला पण खूप त्रास व्हायला लागलाय आणि गाड्या पण ह्या रस्त्यावर स्लिप व्हायला लागल्यात. तरी अ, सर अ, नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर हे रस्ता पूर्ण व्यवस्थित करून द्यावा.
रस्ता बरोबर केलेला नाही. रस्ता व्यवस्थित आम्हाला करून द्यावा नगरपालिकेला हीच विनंती आहे. गाड्या स्लिप व्हायला, लहान मुलांना त्रास, वयस्कर लोकांना त्रास व्हायला, जाता येता चालता येईना. गटरीने रस्ते व्यवस्थित करून द्यावे.
गटरी आणि रस्ते आणि लाईट डांबावर हे सगळं करून द्यावे आम्हाला.
रस्ता करताना अ, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी जे ड्रेनेजचे चोकअप आहे, चोकअपचे जे हे असतं, टोपण असतं, चेंबर असतं, त्याच्या सगळी पॅक केलेले रस्ते आहेत. हे बघा, हे परत नागरिकांनी ज्या ड्रेनेजचे चेंबर ते पण अ, यांनी चेक करताना इथं पहिला उकरलं, त्यानंतर परत इथं उकरून इथं चोकअपचे टेंडर आहे, अ, हे आहे, अ, टोपण आहे, चेंबर आहे, परत तिथला पण चेंबर ते नागरिकांनी तक्रार केल्यानंतर न तक्रार केल्यानंतर न ते चेंबरचं टोपण त्यानंतर तिथं ओपन करून ठेवलेलं आहेत. किंवा हे करताना किती मोठा खड्डा काढलेला आहेत बघा ते.
यामध्ये तुम्ही पाहू शकता बघा, यात खडीत पण कसं टाकल्यात काय इथं दिसतंय बघा. यात हा रस्ता केलेला हातानेच निघतो हा, एवढ्या निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे इथे. तरी महानगरपालिकेला एक कळकळीची विनंती आहे, एक सामाजिक कार्यकर्ते करून की बाबा लवकरात लवकर चांगला रस्ता व चांगलं डांबरीकरण या भागात व्हावं. एक ते पाच भगतसिंग गल्लीमध्ये सर्व रस्ते लवकरात लवकर करून देण्यात यावे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.